फुले फेस्टीव्हल मध्ये वैष्णवी कोकरे यांना कविता सादर करण्याचा बहुमान. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सतीश लोखंडे यांच्याकडून. दिनांक दोन ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे येथे आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध प्रकारचे सादरीकरण सादर करण्याचा मान सन्मान आयोजक भिडे वाडकर संविधानदूत माननीय विजय वडवेराव यांनी काव्यजागर करणाऱ्यांना दिला होता. यामध्ये कवयित्री वैष्णवी कोकरे यांना दिनांक चार जानेवारी रोजी बहुमान देण्यात आला. यामध्ये आकर्षित सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, भारतीय संविधान असे सहभागी कवींना भेट देण्यात आली व आकर्षित सुंदर व प्रेरणादायी मोफत रुचकर जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. तसेच मंचावर शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम लक्ष वेधून घेणारा होता व लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत यामध्ये सर्व सहभागी झाले होते. चार दिवस चालणारा फुले फेस्टिवल हा नव कवींसाठी प्रेरणादायी ठरला व आयोजकांचे सर्वांनी आभार मानावे तेवढे थोडेच होते, असा शिस्तबद्ध कार्यक्रम यावेळी पार पडला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी विष्णू कोकरे, राहणार दौनापूर, तालुका परळी, जिल्हा बीड. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सावित्रीची लेखणी. पोरी लेखणीची ताकद, पोरी लेखणीची ताकद, तू एकदा लेखणी गिरवून तर बघ. पोरी लेखणीची ताकद, तू एकदा जगून तर बघ. स्वतःला सावित्रीबाई फुले म्हणून जगून तर बघ. दिले ग तुला तिने स्वातंत्र्य, दिले ग तुला तिने स्वातंत्र्य, चौकटीच्या बाहेर येऊन तर बघ. पोरी तू सावित्रीबाई फुले होऊन तर बघ. सावित्रीचे सावित्री सावित्रीच्या ही कीर्तीचे उमटतील ग पावले, सावित्रीच्या ही कीर्तीचे उमटतील ग पावले. तू सावित्री आईचे इरकल लुगडे नेसून तर बघ, तू सावित्री आईचे इरकल आणि लुगडे नेसून तर बघ. ती माय होती ग दिन दुबळ्याची, ती माय होती ग दिन दुबळ्याची, अखंड साथ होती तिला ज्योतिबाची. ती माय होती ग दिन दुबळ्याची, अखंड साथ होती तिला ज्योतिबाची. तू ज्योतिबाचा हात धरून तर बघ, तू तुझ्या ज्योतिबीचा ज्योतिबाचा हात धरून तर बघ, तू सावित्रीबाई फुले होऊन तर बघ. घे हाती पाती आणि पेन्सिल.